हाय, आज पद्मा गोळेंची मी घरात आले ही कविता वाचणार आहे. या कवितेमध्ये एका स्त्रीचं लग्न झाल्यानंतरचं आयुष्य त्यांनी वर्णन केलं आहे. कशी ती स्वतःचं आयुष्य समर्पित करते आपल्या कुटुंबासाठी, त्या कुटुंबाचीच होऊन जाते आणि मग तिचं तिला स्वत्व गवसतच नाही. आणि मग शेवटाकडे जाताना तिला असं वाटतं की आता तरी मला कुठेतरी माझी माझी जगू देत आणि एक असं मोकळा श्वास घेऊ दे. आजपर्यंत मी घरातल्यांसाठीच जगत आले, घरातल्यांसाठीच झटत आले, त्यांची म्हणून वावरत आले, पण आता कुठेतरी मला माझी मी म्हणून वावरू दे, असं थोडक्यात ह्या कवितेत म्हटलं आहे त्यांनी. आपल्या प्रत्येकीला कनेक्ट होणारी अशी ही कविता आहे. लग्नानंतर ह्या सगळ्याच भावना आपण अनुभवतो, त्याच ह्या भावना आहेत. उंबऱ्यावरचं माप सांडून मी आत आले, घरात आले. उंबऱ्यावरचे माप सांडून मी आत आले, घरात आले. दोन डोळ्यातली ज्योत झाले. माझे डोळे खाली वळले. भुई म्हणाली, तू माझी, काढ केर, स्वच्छ कर. मी म्हटलं, खरंच ग आई, केरसुणी झाले, रांगोळी झाले. चूल म्हणाली, तू माझी. मी तिची लाकडं झाले. जातं म्हणालं, तू माझी. गहू झाले, ज्वारी झाले, उखळीतलं भात झाले. ताकातली रवी होऊन मथणीत नाचत राहिले. भिंत होऊन, छप्पर होऊन गुपित राखली, छिद्र झाकली, पण ती वात तेल होऊन कानेकोपरे उजळून टाकले. सून झाले, बायको झाले, आई झाले, सासू झाले, माझी मला हरवून बसले. आता सोंगे पुरे झाली, आता सोंगे पुरे झाली, सारी ओझी जड झाली. आता सोंगे पुरी झाली, सारी ओझी जड झाली. उतरून ठेवून आता तरी माझी मला शोधू दे, तुकडे तुकडे जमवू दे, विशाल काही पुजू दे, मोकळा श्वास घेऊ दे. श्वास दिला त्याचा ध्यास घेत घेत जाऊ दे. तर अशी ही पद्मा गोळेंची मी घरात आले. आणि खरंच असं वाटतं एका पॉईंटला की लग्नानंतर आपण त्याच सगळ्या वातावरणात रमून जातो आणि आपलं आपल्याकडे लक्षच राहत नाही. आणि मग एका टप्प्यावर असं जाणवतं, मग एकटेपण येतं कुठेतरी आणि असं जाणवायला लागतं की नाही, आपल्याला स्वतःसाठी जगलं पाहिजे, आपलं आपलं म्हणून काहीतरी जगलं पाहिजे, ते क्षण अनुभवले पाहिजेत. तर ह्या कवितेतनं आपल्याला त्याच भावनेकडे नेलं जातं. मला आणि खरंच असं वाटतं की तुम्हीसुद्धा, आपण सगळ्यांनीच रादर स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे आणि आपल्याला जे आवडेल ते केलं पाहिजे. पण बऱ्याच वेळा असं होतं की आपल्यासाठी वेळ काढायचं म्हणजे नक्की काय करायचं, म्हणजे या सगळ्या संसाराच्या धबडग्यातून आपण आपल्यासाठी जगायचं म्हणजे काय करायचं. तर असं जाणवतं की दरवेळेला काहीतरी ॲक्टिव्हिटीजच केल्या पाहिजेत किंवा दरवेळेला घरातून बाहेर पडूनच काही केलं पाहिजे असं नाही आहे. पण जरा आपण आपल्या भूतकाळात रमलो तर तिथेसुद्धा आपल्याला अशी काही काही ठिकाणं सापडतात की ज्यांच्या गंधाने आपण परत स्वतःला रिफ्रेश करतो, परत ताजेतवाने होतो आणि तो गंध तिथेच ठेवून परत आपल्या संसारात येतो आणि छान एनर्जीने एक नवीन आयुष्य जगायला सुरुवात करतो. म्हणजे जी मरगळ आलेली असते आपल्याला आपल्या रोजच्या जीवनात, ती थोडीफार त्या गंधामुळे दूर होते आणि आपण टवटवीत होतो. तर पद्मा गोळेंचीच बकुळीची फुलं नावाची एक कविता आहे. फारच गोड अशी कविता आहे. मुळात मला ही बकुळीची फुलं फार आवडतात, कारण ती ताजी असताना तर त्यांचा सुगंध खूपच सुंदर असतो आणि ती सुकल्यानंतर सुद्धा त्यांना तो गंध येतो. त्यामुळे मला ही बकुळीची फुलं खूप आवडतात आणि ती सगळ्या फुलांपेक्षा वेगळी आहेत असं वाटतं. खरं तर मला असं वाटतं की बकुळीच्या फुलांनाच फुलांचा राजा म्हणून घोषित करायला हवं. तर बकुळीची फुलं. कितीतरी दिवसांनी, नाही, कितीतरी वर्षांनी आणि बकुळीची फुलं माझ्या हातात आली आणि उशाशीही. सुकली तरी सुगंधच देणारी ही फुलं दिसली आणि 16व्या वर्षातल्या आठवणी त्याही टवटवीत होऊन समोर आल्या. कितीतरी दिवसांनी, नाही, कितीतरी वर्षांनी आणि बकुळीची फुलं माझ्या हातात आली आणि उशाशीही. सुकली तरी सुगंधच देणारी ही फुलं दिसली आणि 16व्या वर्षातल्या आठवणी त्याही टवटवीत होऊन समोर आल्या. तूच आणून देत होतास मला बकुळीची फुलं आणि त्या फुलांबरोबर तसंच सुगंधित पण अव्यक्त असंही काही देत होतास ना? होय, बकुल फुलांसारखंच सुकलं तरी सुगंधच देणारं, तुझ्या प्रेमळ आठवणींसारखं आणि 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 तुझ्यासारखं. तर अशी ही बकुळीची फुलं. तर अशाही काही काही आठवणी असतात आपल्या भूतकाळात, असे गंध असतात, अशी फुलं असतात कुठे कुठे पेरलेली त्या भूतकाळाच्या वाटेवर. मग ती आपल्या मैत्रिणी असतील, आपले मित्र असतील, आपले नातेवाईक असतील, त्यांच्या काही ना काहीतरी आठवणी आपल्याशी जोडलेल्या असतात आणि आपण त्यात रमत असतो. तर मला वाटतं की अशी ठिकाणंसुद्धा आपण शांत बसून शोधली तर आपल्याला आनंदच मिळतो आणि आपण त्या बकुळीच्या फुलासारखं परत गंधित होऊन जातो. आणि तो गंधच मला वाटतं आपल्या पुढच्या सगळ्या व्यापांमध्ये आपल्यातली मरगळ बाजूला करून आपल्याला ताजंतवानं करतो. तर असंच ताजंतवानं होत राहूया, भेटत राहूया. तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and Be consistent. Bye.